शहापूर शिवसेना शहर शाखेतर्फे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्याचे वाटप. शांत, संयमी, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे कुटुंबप्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त शिवसेना शहर शाखेने इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये वह्या, पेन, पेन्सिल, कंपास या साहित्यांचा समावेश होता. शिवसेना शहर शाखा ही नेहमीच अशा पद्धतीचे उपक्रम राबवत असते. या कार्यक्रमाचे आयोजन शहर प्रमुख विजय भगत, युवासेना समन्वयक निलेश मांजे, विभाग प्रमुख कुशल झुंजारराव यांनी केले होते. या कार्यक्रमास उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, तालुका प्रमुख कुलदीप धानके, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, माजी उपनगराध्यक्ष सुभाष विशे, सचिव रवींद्र लकडे, विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, महिला आघाडी शहर प्रमुख प्रतिभा भागवत आदी मान्यवर उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.